नमस्कार, मी सुनंदा कांबळे, खाद्य संस्कृतीमध्ये आपले स्वागत आहे. मी आज तुम्हाला दाखवणार आहे मटारची भजी. त्यासाठी लागणारे साहित्य: तेल, चण्याचं पीठ, थोडासा सोडा, हिंग, ओवा, पाणी. याच्यामध्ये आपण मटार, ओले मटार आणि लसूण मिरचीची भरड केलेली आहे, कोथिंबीर, कांदा, मीठ, हळद. आता आपण बाउलमध्ये एक वाटी चण्याचं पीठ, चिमूटभर सोडा, थोडासा हिंग, चिरलेला एक कांदा, थोडंसं मीठ, ओवा, थोडीशी हळद, चिरलेली कोथिंबीर. आणि ही आता मटारची भजी असल्यामुळे हे मटारची भरड आहे, ह्याच्यामध्ये थोडासा लसूण आणि मिरची त्या मिक्सरमधून आपण त्याची एकत्र भरड काढलेली आहे. आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊया. त्यासाठी लागेल आपल्याला थोडंसं पाणी. नेहमीच्या भज्याप्रमाणेच हेही भज्याचं पीठ तसंच मिक्स करून घ्यायचं. आता हे आपलं मिश्रण रेडी आहे. आपण त्यात भजी तळण्यासाठी गॅस चालू करूया. आता हे आपलं मिश्रण तयार आहे, ते आपण आता तापलेल्या तेलामध्ये टाकूया. नेहमीच्या भज्याप्रमाणे भजे करायचे आहेत. आता आपण ही भजी नेहमीच्या भज्याप्रमाणेच तळून घ्यायचे. दोन्ही बाजूने चांगले तळून घ्यायचे. आता ही आपली भजी तळून तयार आहेत. तर आपण हे आता सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. गॅस बंद करूया आणि भजी काढून. आता ही आपली भजी तयार आहेत. आता आपण ही सर्विंग प्लेटमध्ये ठेवूया. ही भजी तुम्ही पुदिन्याची चटणी किंवा केचप बरोबर सुद्धा खाऊ शकता. ही आपली मटारची भजी तयार आहे. ही तुम्ही केचप बरोबर किंवा हिरव्या चटणी बरोबर सुद्धा खाऊ शकता. माझी व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. Thank you.